त्याच्या प्रतिमा देखील उंचावलेल्या आहे काय भावना तुमच्या अतिशय सुंदर कालचा जो निर्णय आहे आपण पाहिला की मराठा आरक्षणाचा अतिशय किचकट असा विषय होता पण पर आजपर्यंत कोणत्याही विरोधी पक्षाने त्याचं फक्त राजकारण केलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेला देवा मुख्यमंत्री पदावर बसतात त्या त्या वेळेला मराठ्यांना वाटतं धनगरांना वाटतं कोणत्याही जातीला वाटतं की देवा एक असं व्यक्तिमत्व आहे असं नेतृत्व आहे की ते या प्रश्नाची समस्या आपली सोडू शकतात आणि कालही तसंच घडलंय की देवा अतिशय संतुलित संयम राखत ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठीचा जो निर्णय दिलेला आहे तो अतिशय मनोज दास संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हो आहेत त्यांच्याशी संवाद करून त्यांना सगळं दाखवून ज्या पद्धतीने निर्णय झालेला आहे तो समाजामध्ये सगळ्या सगळ्या जातींमध्ये आनंद निर्माण करणारा ज्याच्याकडे जे प्रमाणपत्र असेल त्याच्यातून ती त्याला ती उमेदवारी मिळेल मुद्दा राजकारणाचा दुय्यम आहे आज शेतकऱ्याचा मुलगा शिकला पाहिजे त्याला नोकरी मिळाली पाहिजे तो पुढे गेला पाहिजे राजकारण हा प्राथमिकता नाही अनेकांनी राजकारणाचा बनवण्याचा प्रयत्न केला ज्यांनी कधी आरक्षण दिलं नाही यावेळेला मराठीमध्ये एक शब्द आहे पहा करंटी माया तर ही करंटी माया दाखवणारे अनेक विरोधक यावेळेला या, या मोर्चामध्ये घुसत होते या मोर्चाला उचकवण्याचा प्रयत्न करत होते सामाजिक सामंजस्य बिघडवण्याचा प्रयत्न करत होते पण देवाभाऊ एक असं शांत संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे की त्यांनी या सगळ्यासाठी कुठली आकस न ठेवता सगळ्यांनी त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला पण महाराष्ट्राची सेवा करायची या लोकांनी निवडून दिलेलं हे व्यक्तिमत्व आहे त्यांनी अतिशय सामंजस्याने ही सगळी समस्या सोडवलेली आहे म्हणून आम्ही सगळेजण आनंद साजरा करतोय okay. okay. okay.